अ, दादा नमस्कार.
नमस्कार,
आज अ, तुमची ओळख द्या ना, तुमच्या नंदीची मला माहिती द्या.
मी प्रथम पावशे आणि हे मालक आहेत दुडकीचे, स- स- रजनीश सावराम पावशे, काटेमानिवली, आणि बैलाचं नाव आहे दुडकी, काटेमानिवली.
अ, आजचा मैदानातला किस्सा वगैरे काय सांगाल तुम्ही?
आजचा मैदानातला किस्सा म्हणजे नियोजन एकदम म्हणजे बरोबर नव्हतं नियोजन, खालती खूप गर्दी होती आणि आमच्या बैलाच्या लगातार तीन वेळा लागला बैलाच्या, नियोजन बिलकुल बरोबर नव्हतं मैदानाचं.
अ, असाच एक किस्सा आज जो आपला दुडकी अ, आणि ज्या मागच्या मैदानामध्ये गुजर, आज अ, गुजरचा दुसरा भाऊ आलता इथे पळायला, त्याचा पण असाच काहीतरी किस्सा आला, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हा, त्यांचा किस्सा आम्हाला माहीत पडला. गाडी चांगल्या प्रकारे झाली, पण पुढे येऊन वाटतं काहीतरी घटना घडली, ती बैल घाबरलाय त्यांचा जलवा
हम्म.
तेलात पाय पडला वाटतं, बैलाच्या थोडी दुखापत झालेली आहे. जलवा आमचेच मामा आहेत द्वारलीचे, त्यांचा नवीन बैल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, आज तुमचा किस्सा काय सांगाल मैदानातला?
आमचा किस्सा म्हणजे आजचं नियोजन गणपत ड्रायव्हर पोसरीचे, त्यांचा फोन आलेला पुसेगावच्या आधी का रविवारी नियोजन करायचं का, मग आम्ही बोललो का पुसेगावला बैल पळणार आहे म्हणून आराम दिलाय, पुसेगाववरून आल्यावर करू नियोजन. मग पुसेगाववरून आरून आज नियोजन केलं.
म्हणजे प ब- बऱ्याच दिवसा अगोदर नियोजन झालं होता.
हो, नियोजन आधीच झालं होतं शंभूचा कांबाच्या.
हां हां हां. अ, पुसेगावचा याचा काय किताब असेल ना?
अं, नव्वद गटात दोन नंबरला आला गटाला आमचं.
नव्वदव्या गटात पाच नंबर चाकोरी होती, दोन नंबरला गाडी उतरली.
हां, तरी पण टफ दिली म्हणजे.
हो,
अ,
गाडी खालतून पुढेच होती आमची, पण टाकाटाकीत मार खाल्ला.
अ, मला तर वाटतं ना तुम्ही एक दिवस तिथं थांबल्यानंतर दुसऱ्या दिवशी ट्रॅव्हल केला कुठेतरी.
हो हो, पण रात्री आमचा हे झाला, नियोजन झाला का थांबून घेऊ, कारण रात्रीचे ट्रॅव्हलिंग नको, का एक दिवस आम्ही मैदानच थांबलो त्याच मैदानात.
हां,
मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी पाच वाजता निघलो, मग स दुपारी तीन वाजेपर्यंत घरी आलो.
आजच्या नियोजनाबद्दल काय बोलशील, कशी पळाली गाडी?
खूप चांगली पळाली गाडी.
हां
विरुद्ध गाडी फलेगावचा गरुडा होता आणि भालकरांचा जिगर होता,
हां.
चांगली गाडी आहे ती पण.
ती पण खूप चांगली गाडी होती. त्यांचा बिंजोडला नाव होता अकरा हजारचा, मग शंभूवाल्यांनी फिरवला नाव.
बिंजोडला नाव होतं.
अ, असं कधी पुन्हा मौका मिळेल का तुम्हाला पैऱ्यामध्ये पलताना देखील?
नक्की.
शंभर टक्के
गरुडे आमच्या प- पेरात पळालेलेच आहे दुडकीमध्ये.
हां
हां, चार पाच वेळा पळालेलंच आहे.
दुडकीमध्ये पळालेच आहे.
पाच त्यावेळीचा लपून होता, आमचा लपून होता. बिंजोडला नाव फिरवला भालवाल्यांनी विरुद्ध कांबा.
हां
त्या गरुडा तिकडून निघाला, जिगर भालवाल्यामध्ये, शंभर कांबेवाल्यामध्ये आमची दुडकी निघाली, असा विषय झाला.
हां. आता जमले म्हणून खेळायलाच लागली काय?
हो, केलाच लागेल.
हो,
अ, आज ड्रायव्हर कोण होता, कसं काय झाला सगळा?
अं, गणपत ड्रायव्हर होते, कुणाल ड्रायव्हर असतो, गणपत ड्रायव्हर, ज्ञानी मामा आणि बच्चू ड्रायव्हर असतो आमच्या गाडीवर नेहमी, आणि मनोज ड्रायव्हर असतो.
आमचे एकमेव ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीचे.
पण गणपत ड्रायव्हरने नियोजन केलं, गणपत ड्रायव्हरचाच बैल होता तो आणि कांबावाल्यांच्या नावाने पळतो.
हम्म.
दोघे मिळून तो बैल आहे. आणि ते आम्हाला गणपत ड्रायव्हरने सांगितलं की दादा आपण गाडी पळवायची आहे म्हणून, आम्ही चालेल म्हणून.
ह्याच्या अगोदर ती गाडी पळाली आहे का तुमची,
नाही, पहिल्यांदाच गाडी पळ गाडी पळाली.
कोणती कोणती
आजची जी पळाली ती?
नाही नाही, पहिल्यांदाच गाडी पळाली.
नाही नाही, पाय फर्स्ट टाईम पहिल्यांदा.
अं, असं वाटलेलं का पलाचा वगैरे तुम्हाला काय भी थोडीफार भीती असेल पहिल्यांदा गाडी पळाली तर नियोजन असं तर?
नाही, असं काहीच नाही, काय चांगलाच आहे.
नाही असं काय, शंभू चांगलाच आहे बैल, पळी पण चांगलीच आहे.
नाही, आमचा बैल अजून शिस्तीचा आहे, आमचा बैल शिस्तीचा आहे.
हां, नाही आता कसं ना जेव्हा नंदी पळायला सुरुवात होतो ना हळूहळू मी पण बघितलं आहे आपण अं, खालना म्हणजे शून्यातून वरती आलेली माणसं आहेत, कारण का हळू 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 दुडकी हा नाव करत करत काटेमानिवलीकरांचा, त्याबद्दल काय बोला तुम्ही?
आम्ही आदात असताना घेतला होता बैल. आदात असताना घेतल्यानंतर त्यांनी आदातलाच गेल्या वर्षी चौवेचाळीस गुलाल केले होते आणि आता तो तिसरा दात त्यांनी पाडलाय, म्हणजे आम्ही आता चौसामध्ये खेळतोय.
हां हां
आणि आता आमचे सत्तावीस गुलाल झाले या सीझन, सत्तावीस अठ्ठावीस गुलाल झाले आणि सात गुलाल पडले पण आमचे.
या या सीझनला. हां
आम्ही भर पावसाळ्यात पण खेळलो, पावसाळ्यात रीट घरला खेळलो, तिथे चांगलं आहे नियोजन होतं
अं, मित्रांनो असा गाडा मालक पाहिजे, नाहीतर नेहमी बरीच लोकं बोलतात आम्ही पन्नास गुलाल केले, आम्ही शंभर केले, कोणी हारलेला सांगत नाही. आज दादांनी जे जे आहेत त्या ते वीस का पंचवीस गुलाल जिंकले आणि सात गुलाल पडले, ते दादांनी क्लिअर कट सांगितलं.
आणि सात गुलाल पडले पण.
आता काय सांगाल याबद्दल?
नाही का हारजीत बघा, जनावर आहे, आज बोंड असतो कधी नसतो बैलांचा. नाही हारजीत झालं तर आपण नाही सांगितलं आम्ही हारलो तर समोरचं सांगितलं ना की हारलेलं तर आमच्या अपोजिट हारलो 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 हारलो, त्याच्यात काय मोठी बात आहे, हारजीत होणारच आहे.
काही लपून फायदा नाही काही या खेळात.
नक्कीच ना, अं, खूप गाड्या झाल्या, अं, खूप नाव करते नंदी. अं, अजून ना काय नवीन नियोजन आम्हाला बघायला भेटणार का, कसं काय?
आता एकतीस तारखेनंतर आमचे नियोजन झालेले आहेत.
हां,
चोवीसचं नियोजन आहे, अठ्ठावीसचं नियोजन आहे, एकतीसचं पण नियोजन झालेलं आहे, बुक झालेले आहेत सर्व.
म्हणजे सगळे बुक झालेले स्लॉट.
म्हणजे आम्ही जेव्हा फोन करतो त्यांना आम्ही नक्की देतो. म्हणजे बैलावर आम्ही गव्हर्मेंट नाही, त्यांचा नंबर लागेल तेव्हा त्यांना नंबर बैल देतो आम्ही. आता अठ्ठावीसला, चोवीसला, अठ्ठावीसला आणि एकतीसचे पहिलेच नियोजन झालेले आहेत.
हां, नाही आता वरती ना एक पंचवीसला पुरंदर केसरी पण आहे पुण्यामध्ये, त्याचा पण काय नियोजन बसलेला का तुमचा?
हो नाही नाही त्याच्याविषयी आमचा फोन आहे. संभाजीनगरवरून आता मगाशी फोन आला आहे, चोवीस तारखेला नियोजन आहे, बैल घेऊन येता का म्हणून.
हां
तर आम्ही बोललो चोवीस आत्ताच म्हणजे जवळजवळ चार पाच वाजता फोन आला आहे मला आत्ता संभाजीनगरवरून, दादा बैल घेऊन या म्हणून.
हां
तर मी बोललो सांगतो तुम्हाला फुरसतमध्ये सांगतो तुम्हाला बरं असं
नाही तो मैदान झाल्यानंतर ना मला वाटतं फेब्रुवारीमध्ये ना सा सात तारखेला जवळपास कोरेगावला पिकअपचा मैदान आहे, त्याची पण तयारी का असेल का?
असेल. अजून तर फिक्स नाही, अजून पेराचा फिक्स नाही, अजून आम्ही नियोजन केले नाही. आता एकतीस तारखेनंतर जे नियोजन आहे त्याच गाडी पळवणार आहे आम्ही.
हां,
मग जे पेरा आला तर आम्ही नक्की जाऊ.
अं, अजून काही ह्याच्याबद्दल मला काय अपडेट द्याल का?
काय नाही, आमचे सर्व मुलाच नियोजन करतात. हा माझ्या भावाचा मुलगा आहे, त्यांची भावाचा मुलगा हाच नियोजन करतो, माझा मुलगा स्वतः नियोजन करतो.
हां,
बाकी सर्व आम्ही घ्या घ्या मामा आमचे सर्व दवा सर्व मेहनत मामाची आहे आमच्या बैलावर.
नाही मी पण ना दुपारी आलो ना तर अं, मामाच टाप टाकत होता बैलाला ना, सगळा समजावून घेत होता बैला सगळा.
हा मामाच सगळं मामाच्याच हातावर आहे ना तो.
हां,
मामा सर्व नियोजन मामा म्हणजे मामा त्याची सर्व सेवा करतो
सकाळी आठ वाजल्यापासून तर सहा वाजेपर्यंत स- स्वतः मामाच करतात, आम्ही कोण नाही करत.
सर्व सर्व.
नाही आबा प्रत्येकाच्या ग्रुपमध्ये एक असा माणूस असतो का तो सगळी मेहनत घेतो पण कधी पडद्याच्या पुढे येत नाही,
तसंच आमचे मामा पण ते काहीच नाही, म्हणजे फक्त संख्या असतात आणि सर्व मेहनत त्यांचीच आहे म्हणजे.
नाही, बरेच जणांना मी मागं पण ना एक असा चॅनल बघितलेला का त्यांनी ना खास करून म्हणजे ना जे शर्यतींच्या बैलांची ना म्हणजे जे सगळी अं, शेणघाण करणारे, म्हणजे मग शेणघाण पण नाही बोलू शकत, जे बैलांवरती राब राब मेहनत करणारे लोक आहेत त्यांची तो आवर्जून माहिती घ्यायचा का ही लोक खूप मेहनत, त्यांचा कधीच नाही मुलाखतमध्ये उल्लेख होईल, पण त्यांचा व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
नक्की नक्की, कारण ते ते जर सेवा नाही करता आम्ही काय ज्या दिवशी शर्ती असतात त्या दिवशी सगळीच गँग जमते आमची. बाकी रोज तर मामा द खाणं घालण्यापासून पाणी पाजून सर्व मामाच सेवा करतो. आणि आमची जेव्हा शर्ती असते तेव्हा ती आमची गँग एकत्र येते. तशी असतात गोट्यावर रोज पोरा, पण शर्तीच्या दिवशीच जमा होते जास्त पोरं.
गोट्यावर रोज असतो.
याचा गोटा कुठे आहे आता हो?
हा काटे म्हणून आहे, काटे म्हणून घरातच आहे आमच्या.
हां, डायरेक्ट घरातच.
घराच्या म्हणजे
हा ब बंगल्याच्या बाहेर गोटा केला आम्ही, बंगल्याच्या बाहेरच आहे.
हां हां.
बंगल्या लागूनच आहे कंपाऊंड.
कम
नाही, एक असा किस्सा ना मागं मला वाटतं कर्जतचा आलता. कर्जतमध्ये एक बैल होता आणि त्याला डायरेक्ट घरामध्ये आणून बांधायचे बिल्डिंगच्या खालीच.
नाही नाही, आमचा बंगला आहे, बंगल्याच्या आतमध्ये कंपाऊंड आहे, कंपाऊंडमध्येच गोटा केलेला आहे आम्ही.
हा,
म्हणजे कोणाला काही गेट लावून घ्यायचं, लॉक लावून ठेवायची.
आम्ही चार बैल आहेत, आम्ही बैलांना जागा म्हणून गाड्या बाहेर लावतो आणि बैलांना पहिले.
नक्कीच ना, त्याला मान सन्मान भेटलाच पाहिजे, कारण का त्याच्या नावावर आपण म्हणजे एवढ्या मोठ्या गाड्या करतोय, आपलं नाव होतंय पुढे.
हो बरोबर.
नक्की.
अं, काय बोला तुम्ही?
त्या दुडकी मुलं आता आमचं खूप आम्हाला लोक ओळखायला लागले, म्हणजे दुडकी पळायला लागला, दुडकी आला दुडकी आला असे बोलतात ना, आम्हाला त्याबद्दल अभिमान वाटतो का आपल्या बैलाची पण ओळख आहे म्हणजे. आणि जेव्हा समोरचं नाव घेतो तेव्हा खूप खुशी होते आपल्याला.
नाही, मी त्या दिवशी बघितलं आणि त्या दिवशी पण नाशिकचाच बैल होता का पुसेगावला?
नाही, आपला साताऱ्याचा होता, साताऱ्याचा होता
हां
आपले म
लालचंद शेठ पाटील मांगरूळ
त्यां
हां.
त्यांचा बैल होता, ते साताऱ्याच बैल असतो, नवीन खरेदी तिकडेच असतो, त्यावेळी आम्हाला नियोजन केलं.
त्यांची नवीन खरेदी आहे, त्यांचा बैल तिकडेच असतो.
नाही, मी बऱ्याच वेळेला बघितलं ना का आपल्या पुसेगावच्या मैदानात आपली बरीचशी बैला म्हणजे हिंदकेसरीच्या गुलालामध्ये राहिली
हां
हो,
बऱ्यापैकी, एक पाच सहा गाड्या मालक तरी होतं.
हो, राहतात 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 नक्की राहतात. आपल्या इकडे मुंबईच्या तीन चार गाड्या होत्या ना या टायमाला पण होत्या. मग नावड्यांची गाडी होती, मथुरची होती, अजून बोनिवलीची
बोनिवलीवाल्यांची होती.
गो गोविंदा होता.
रामाशेटची होती, गोविंदा होता कर्जत तुंगेचा. चार पाच बैल आपल्या इकडचीच होती.
हा, बरीच बैला होती म्हणजे यावर्षी अर्धा म- बऱ्यापैकी गुलाल पुसेगावचा लागलाय.
हो नक्की दरवर्षी असतात, दरवर्षी असतात आपल्या इकडची दोन तीन गाड्या तरी असतातच नक्की आपले.
हा, फडकी शेटची पण होती वाटतं दोन नंबरला.
फडके शेटची होते, हे दोन नंबरला लखनमध्ये सर्जा होता.
हो,
हो, पाच गाड्या तर आपल्या इकडच्याच होत्या.
हा हा. <laughs> चालेल, अं, माझ्याकडनं दुडकीला अं, गुलालाच्या खूप शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.